मंडळी, आपण पाहूया हा मोदक कसा झाला आहे तो. हा बघा, एकदम मऊ आणि पूर्णपणे आतमध्ये सारण भरलेला. आणि ह्याच्यामध्ये आपण साजूक तूप घालायचं आहे आणि हा मोदक काचा घास आपण खाणार आहोत. हा पहा, हा मोदक, वाह, अप्रतिम. नमस्कार. गणपती उत्सव आपला आलेला आहे, सगळ्यांचा आवडता आणि सगळ्यांना प्रिय वाटणारा आपल्या घरातला असा हा गणपती उत्सव. तसंच गणपतीलाही खूप प्रिय असणारा असा उकडीचा मोदक आज आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक चमचा साजूक तूप घालतो आहोत. साजूक तूप याच्यासाठी घालायचं की खाली सारण लागू नये आणि ते ढवळायला सोपं जावं म्हणून. त्याच्यानंतर हा गूळ घालतो आहोत. हा साधारण अंदाजे दीड वाटी गूळ आहे. हा गूळ डायरेक्ट आपण जो पॅनमध्ये टाकलेला आहे तो थोडासा वितळायला लागेल आणि आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालून ढवळायला सोपं जाईल. हा गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकूया. या साहित्यात सुमारे एकवीस ते बावीस मोदक होतील. अशा प्रकारचं साहित्य आपण घेतलेलं आहे, कारण आपण बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवतो. हे पहा, अशा प्रकारे. आणि हे सारण मात्र बारीक गॅसवरच करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये कुठेही खोबरं आपलं लागता कामा नये, खाली जळता कामा नये, याची काळजी घ्यायची.
आणि ते खोबरं, सारणाचं जे खोबरं आहे किंवा जे सारण आपण बनवतो आहोत ते अगदी कडकसुद्धा होता कामा नये याची काळजी घ्यायची. मोदकामध्ये भरण्यासारखं थोडं कोरडं, पण एकदमही कोरडं नाही की ते कडक होईल, अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. याच्यात इच्छेप्रमाणे तुम्ही मीठही चिमूट घालू शकता. कोणाला आवडते किंवा कोणाला नाही आवडत तर ते ऐच्छिक आहे. आणि मी ह्याच्यात छोटीशी चिमूट मिठाची घातली आहे चवीकरता. तसंच हे सारण होत आलेलं आहे आणि हे उतरवून मग आपल्याला तीन ते चार वेलची पावडर करून घालायची आहे. वेलचीची पावडर करून आपण घालणार आहोत. हे सारण तयार झालेलं आहे. मी आता हा गॅस बंद करते. आता आपण मोदकाच्या पिठाची उकड काढायची आहे, त्याच्याकरता लागणारं पाणी आपण घालूया. मी साधारण प्रमाण दाखवते. हा पूर्ण एक ग्लास आहे. हा एक ग्लास भरून आपण पाणी घालणार आहोत आणि हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तसंच यामध्ये साजूक तुपाचे दोन चमचे घालायचे आहेत, म्हणजे साधारण अर्धा चमचा साजूक तूप आपण ह्यात घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळायला पाहिजे. मोठा गॅस केलेला आहे. थोडंसं झाकण ठेवलं की पाण्याला आधण येईल. आपण पाहू शकाल पाण्याला उकळी आलेली आहे आणि पीठही याच ग्लासने आपण मोजून घेतो आहोत. हे सव्वा ग्लास पीठ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
एक छान सुगंध सुटलेला आहे. बासमतीच्या तांदूळाचा जो सुगंध आहे तो या पिठाला खूप मस्त येतो आहे. आणि ही उकड आपल्याला थोडीशी बारीक गॅस करून पूर्णपणे मिक्स करायची आहे या प्रकारे. ही बघा, जेणेकरून सगळी उकड त्याच्यामध्ये मिक्स होईल. आपण बघू शकता यातल्या ज्या काय गुठळ्या वगैरे ज्या आहेत त्या आपण शक्यतो आधीच मोडून घेत आहोत. ही उकड आपण पूर्णपणे ढवळून घेतली आहे आणि एक मिनटं साधारण दहा सेकंद आपण अशीच गॅसवर एक वाफ काढणार आहोत आणि त्यानंतर एक दहा मिनटं ही उकड अशीच झाकून ठेवायची आहे की ती चांगली आतमधून पूर्णपणे शिजेल. ही उकड आपण आता ताटात काढली आहे आणि थोडीशी वाफ त्याची जाण्याकरता पसरवून ठेवलेली आहे. ही उकड काढून पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण ही उकड मळून घेऊया जरा गार पाण्याचा हात लावून लावून. उकड गरम आहे. आपण पाहत असाल की ही उकड थंड होऊन तिला आपण छान तेलामध्ये मळून घेतलेलं आहे. तसंच मोदकाचं सारणही थंड झालेलं आहे बनवलेलं. आता आपण मोदक कसे वळायचे ते बघणार आहोत. हेच तांदूळाचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. आपल्या हाताला मोदकाची पारी चिकटू नये त्याकरता तांदूळाचं पीठ आपण वापरतो आहोत. आता ही पारी अशी वाढवायची आहे आपल्याला पिठाचा हात लावून. ही पहा, अशी पूर्ण छान सुरेख पातळ अशी वाढत जाते आणि हाताला चिकटतही नाही आणि मोदकाची पारी पातळ आणि पांढरी स्वच्छ दिसते.
आणि सगळ्या बाजूनी थोडीशी सारखी व्हावी म्हणून ही अशी हातावर गोल दाबून घ्यायची आहे, म्हणजे कमी जास्त जाड किंवा अशी होणार नाही, एकसारखी पातळ पारी ही झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. हे पहा, त्याला पारीला ह्या मोदकाच्या ह्या अशा प्लेट्स घालायच्या आहेत. दोन या बोटांमध्ये धरून आणि मधलं बोट पारीच्या आतमध्ये अशा पद्धतीने आधी ह्या सगळ्या बारीक बारीक प्लेट्स पाडून घेतो आहोत. दुसरा शब्द त्याला योग्य शब्द म्हणजे कळ्या पाडून घेतो आहोत. ह्या प्लेट्सना आपण मोदकाच्या कळ्या असं म्हणतो. आणि आपल्या ह्या हाताच्या दोन बोटांच्या मध्ये हा मोदक असा गोल फिरवायचा आहे आणि तो जॉईंट करायचा आहे. हा पहा मोदक आणि त्याच्या पाऱ्या. चला तर आपण पाहू शकता हे सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत आणि आपण हे आता वाफवणार आहोत. मी आता आज हे मोदक इडली पात्रामध्ये वाफवणार आहे. ही पण एक सोपी पद्धत आहे. आपण नेहमी स्टीलच्या चाळणीमध्ये खाली भांडं ठेवून नेहमी मोदक वाफवतो, पण ह्या पद्धतीने सुद्धा मोदक छान वाफवले जातात. पाहूया आता आपण हे जो इडलीचं जे पा प्रत्येक वाटी आहे त्याला आपण छोटंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. की आता जेव्हा आपण मोदक बराच वेळ होतो आपण बनवून आणि बाकीचे मोदक थोडेसे वाऱ्याने किंवा हवेने वाळायला लागतात, तर त्याच्याकरता हे मा ह्याच्यामध्ये काचेच्या बाऊलमध्ये अतिशय कोमट असं पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये हा बाव मोदक बुडवायचा आहे आणि या इडलीच्या वाटीमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून त्या मोदकाला पिठाचा कोरडेपणा येणार नाही आणि मोदकही सुरेख शिजेल आणि तो चिकटणार नाही. ही त्यातली एक विशेष टीप आहे. त्या पद्धतीने हे मोदक आपण आता वाफवायला ठेवूया. हे मोदक सुमारे दहा मिनिटं वाफवायचे आहेत मोठा गॅस करून. चला तर आपण बघूया हे मोदक तयार झालेले आहेत आणि आता पाहूया उघडून.
यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आपण हे मोदक वाफवायला ठेवले आहेत तेव्हाच याला एक एक केशराची काडीही लावलेली आहे की त्याची चवही त्याच्यामध्ये मुरेल आणि ते दिसायलाही छान दिसतील. आपण बघू शकता की अशा पद्धतीने केशराची एक एक काडी प्रत्येक मोदकावर आपण लावू शकतो. चला तर आपले हे मोदक आता तयार झालेले आहेत. हे पहा, हे मोदक आणि त्याच्याबरोबर लागणारं साजूक तूप. गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुढील रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.